विद्यार्थी मित्रांनो, मी विकास गीते सर तुमचं परिवर्तन करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्व- सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याला सगळ्यात I am P point शिकायचे, तो असेल तो सर्वनाम. मित्रो, सर्वनामामध्ये काही गोष्टी सांगतो बघा. सर्वनाम हा तुमची शब्दांची दुसरी दुसरी जात आहे करू. सर्वनाम हा टॉपिक तुम्हाला सरळ सेवेला किंवा तुमच्या पोलीस भरतीला शंभर टक्के दोन मार्कासाठी हा पॉईंट विचारला जातो. आणि याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात, त्याच्या अगोदर याचा संकल्पना काय आहे आपण संकल्पना याची समजून घेऊ. आता मला सांगा करू, सर्वनाम म्हणजे काय? सर्वनामाच्या व्याख्या विचारल्या जातात. प्रत्येक शब्दांच्या जातीची व्याख्या तुम्हाला परीक्षेला विचारली जाते. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या, ऐका करू, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला, विकारी विकारी शब्दाला, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात, सर्वनाम असे म्हणतात. आता मला सांगा, ही सरळ सेवेची व्याख्या जरी करू बघा, सर्वनाम असे म्हणतात, पाठच ठेवायचं. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम. म्हणून सर्वनामाला प्रतिनामे किंवा प्रतिनिधी सुद्धा म्हणतात. सर्वनामाला काय म्हणतात? प्रतिनामे किंवा प्रतिनिधी. सर्वनामाला पाठच ठेवायचं करू, प्रतिनामे, प्रतिनामे किंवा प्रतिनिधी कुणाला म्हणतात? तर सर्वनामाला म्हणतात. का म्हणतात? कारण की ते नामाऐवजी वापरल्या जाले, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर काय म्हणतात? सर्वनाम असे म्हणतात. म्हणून सर्वनामाला प्रतिनामे किंवा प्रतिनिधी असं म्हणतात. आता ही झाली तुमची व्याख्या जी काही तुमच्या पोलीस भरतीला शंभर टक्के परीक्षेला विचारली जाते किंवा सरळ सेवेला विचारली जाते. आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, आता ह्याची व्याख्या दुसरी सांगतो बघा. उद्या प्रश्न येतो, कोणत्या कोणत्या शब्दांच्या जातीला स्वतंत्र अस्तित्व नसतं? तर उत्तर लिहायचं सर्वनामाला स्वतंत्र अस्तित्व नसतं. म्हणजे व्याख्या अशी सांगितली, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या कॉमा वापरल्या जाणाऱ्या कॉमा स्वतंत्र अस्तित्व नसलेल्या, स्वतंत्र अस्तित्व बघा, स्वतंत्र अस्तित्व नसलेल्या नसलेल्या कॉमा नामाची किंवा पुनरुक्ती किंवा पुनरुक्ती म्हणजेच काय? पुनरावृत्ती, पुनरावृत्ती पुनरुक्ती टाळण्यासाठी कॉमा पुनरुक्ती टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला विकारी विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. पाठच ठेवा करू, सर्वनाम असे विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात, सर्वनाम असे म्हणतात. पाठच ठेवा, सर्वनाम कशाला म्हणतात हेच तुम्हाला व्याख्या विचारली जाते. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या कॉमा स्वतंत्र अस्तित्व नसलेल्या कॉमा स्वतंत्र अस्तित्व नसलेल्या कॉमा पुनरुक्ती टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम असे म्हणतात. काय म्हणतात? सर्वनाम असे म्हणतात. आता मला सांगा करू, उद्या प्रश्न विचारला तो नामाची पुनरुक्ती कशी टाळली जाते? नामाची पुनरुक्ती कशी टाळली जाते? आता मला सांगा, पंतप्रधानाचे विमान आले, हे पंतप्रधान हे काय झालं वाक्यात? नाम झालं. पंतप्रधानाचे विद्यार्थ्यांनी स्वागत केले, पंतप्रधान वाक्यात नाम झालं. पंतप्रधानाचे विद्यार्थ्यांनी स्वागत केले, पंतप्रधान विमानातून उतरले, बरोबर आहे. आता मला असं वाक्य म्हणतो, पंतप्रधानाचे विमान आले, पंतप्रधान विमानातून उतरले, पंतप्रधानाचे विद्यार्थ्यांनी स्वागत केले. मला सांगा पुरो, मी पंतप्रधान पंतप्रधान हा शब्द वापरतो, रिपीट रिपीट पुन्हा पुन्हा करतो, तिथं चांगलं वाटतं का रे? म्हणजे हे वाटत मग हे पंतप्रधान हा शब्द मला काय करायचे? काढून टाकायचे आणि त्या पंतप्रधानाच्या ठिकाणी मला काय टाकायचे? सर्वनाम टाकायचे. पंतप्रधानाचे विमान आले म्हणजे नामाची पुनर पुनरुक्ती कशी टाळली जाते सर्वनामाची? बघा पुनरुक्ती कशी टाळली जाते. पंतप्रधानाचे विमान आले, ते विमानातून उतरले, म्हणजे विमान पंतप्रधान हा शब्द मी काढून टाकला आणि पंतप्रधानाच्या ठिकाणी काय वापरला? ते विमानातून उतरले, त्याचे विद्यार्थ्यांनी स्वागत केले. म्हणजे पंतप्रधानाचे विद्यार्थ्यांनी स्वागत न केले असं न म्हणता त्यांचे विद्यार्थ्यांनी स्वागत केले, म्हणजे त्या ठिकाणी मी त्यांचे हा शब्द वापरला म्हणजे सर्वनामा टाकला की नाही? Yes or no? आता मला सांगा बाळांनो, उद्या प्रश्न येतो मराठीत. आता मला सांगा की एवढं कळलं तुम्हाला, मराठीत मुख्य सर्वनाम किती किंवा प्रमुख सर्वनाम किती? मराठीत मुख्य सर्वनामे म्हणजे मित्र एकूण किती आहेत? सहा. मराठीत एकूण मुख्य सर्वनामे किती? तर उत्तर काय लिहायचं? सहा लिहायचं. आणि ती सहा कोणती? ती सहा कोणती? तर इकडे लक्ष द्या बाळांनो, आता सहा सांगतो पहा. हे कळलं का? यस. आता मला सांगा करू, जिथं सर्वनामाचे मुख्य एकूण सहा प्रकार पडतात. किती प्रकार पडतात रे बाळांनो? सहा. त्याच्यात पहिला प्रकार आहे बाळांनो, उद्या प्रश्न येतो मराठीत मुख्य सर्वनामे किती? सहा. त्याच्यात पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. काय असेल? पुरुषवाचक सर्वनामे, पुरुषवाचक सर्वनामे. दुसरा प्रकार आहे करू दर्शक सर्वनामे. काय असेल? दर्शक सर्वनामे. तिसरा प्रकार आहे तो संबंधी सर्वनामे. काय असेल? संबंधी सर्वनामे. चौथा प्रकार आहे बाळांनो, चौथा प्रकार आहे तो कोणता? तर प्रश्नार्थक सर्वनामे, प्रश्नार्थक सर्वनामे, प्रश्नार्थक सर्वनामे. पाचवा प्रकार आहे बाळांनो तो कोणता? तर सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे, अनिश्चित अनिश्चित सर्वनामे असं नाव कोणी दिलं? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी दिलं. आणि त्याच्यानंतर सहावा प्रकार आहे आत्मवाचक. आत्मवाचक मध्ये खूप घोळ होतो करू, आत्मवाचक आणि पुरुषवाचक सर्वनामामध्ये. का? कारण की आपण आणि स्वतः इथं पण येतं आणि आपण आणि स्वतः इथं पण येतं. मग कोणतं आत्मवाचक सर्वनाम कोणतं लिहावं आणि पुरुषवाचक सर्वनाम कोणतं लिहावं याचा जर अभ्यास करायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला सर्वनामाचा लिंगविचार, वचनविचार शिकावा लागतो आणि त्याच्या अगोदर आपल्याला पुरुषवाचक सर्वनामे हा कन्सेप्ट शिकावा लागतो. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम कशाला म्हणतात? प्रथम पुरुषवाचक मध्ये मी, आम्ही, आपण, स्वतः स्वतः येतं. द्वितीय पुरुषवाचक मध्ये तू, तुम्ही, आपण, स्वतः, म्हणजे आपण आणि स्वतः हे शब्द प्रथम मध्ये येतात, द्वितीय मध्ये येतात आणि तृतीय मध्ये सुद्धा येतात. आणि ते कशावर डिपेंड केली जातात? तर वाक्यावर डिपेंड केली जातात. आता मला सांगा, आत्मवाचक सर्वनामे. असे एकूण किती प्रकार? सहा प्रकार. पण आता ही झाली मुख्य सर्वनामे. ही काय झाली? मुख्य सर्वनामे. मुख्य किंवा प्रमुख सर्वनामे. मराठीत मुख्य सर्वनामे विचारलं तर उत्तर लिहायचं सहा. पण उद्या प्रश्न येतो मराठीत मूळ सर्वनामे किती? मूळ मूळ सर्वनामे मराठीत मूळ सर्वनामे आहेत बाळांनो ती नऊ. कोणती आहेत? नऊ. आता मला सांगा मराठीत मूळ सर्वनामे नऊ आहे आणि ती नऊ कोणती करू? तर इकडे का मी असेल, मी असेल, तू असेल, म्हणजे एकाक्षरी शब्द दीर्घ लिहायचा. मी असेल, तू असेल, त्याच्यानंतर मी तू तो असेल, त्याच्यानंतर हा असेल, त्याच्यानंतर जो असेल, त्याच्यानंतर कोण असेल, नंतर काय असेल? कोण असेल, नंतर काय असेल? काय असेल, कोण काय, नंतर काय असेल? आपण असेल आणि काय असेल? स्वतः असेल. कोण काय आपण स्वतः. म्हणजे मला सांगा ही मराठीत नऊ सर्वनामे. मराठीत मूळ सर्वनामे किती? नऊ. आणि मराठीत मुख्य सर्वनामे किती? सहा. चार गोष्टी कळल्या का? सर्वप्रथम काय सांगितलं? सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम असे म्हणतात. आता नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम म्हणतात, म्हणून त्याला काय म्हणलं? प्रतिनामे किंवा प्रतिनिधी. प्रतिनामे किंवा प्रतिनिधी. दुसरी व्याख्या काय सांगितली? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या कॉमा स्वतंत्र अस्तित्व नसलेल्या कॉमा पुनरुक्ती टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनामे असे म्हणतात. सर्वनाम ह्या कन्सेप्ट व्याख्या झाला. कसं नामाची पुनरुक्ती टाळली जातं? उद्या प्रश्न येतो स्वतंत्र अस्तित्व असतं का सर्वनामाला? नसतं. स्वतंत्र अस्तित्व नसलेल्या, काय? स्वतंत्र अस्तित्व नसलेल्या. आता मला सांगा बाळांनो, मुख्य सर्वनामे मी किती सांगितले रे? सहा. किती? सहा. आणि मूळ सर्वनामे किती? नऊ. आता ह्याचा आपल्याला अभ्यास करावा लागतो कोणता? तर असा अभ्यास करावा लागतो बाळांनो मग मरा सर्वनामाचा लिंग विचार. सर्वनामाचा लिंग विचार म्हणजे काय? लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? सर्वनामाचा वचन विचार, वचनानुसार बदलणारी सर्वनामे किती? आणि त्याच्यानंतर शिकावं लागतं लिंग आणि वचन या दोन्हीनुसार बदलणारी सर्वनामे किती? त्याच्यानंतर शिकावं लागतं लिंग आणि वचन या दोन्हीनुसार न बदलणारी सर्वनामे किती? समजतंय? हे आपल्याला अभ्यास करावा लागतो मूळ सर्वनामाचा. काय? मूळ सर्वनामाचा. आता मला सांगा परत ते आपण अभ्यास करूया. पहा, लक्ष द्या. सर्वनामाचा लिंग विचार, यालाच काय म्हणायचं? लिंगानुसार बदलणारी सर्वनामे. काय म्हणायचं? लिंगानुसार बदलणारी सर्वनामे. मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? तर तीन पोरं. किती? तीन. आणि ती कोणती? तर बघा इकडे लक्ष द्या. सर्वनामे किती? सर्वनामे इथे लिहिणार. त्याच्यानंतर पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी. काय असेल? नपुसकलिंगी असेल. अशी किती आहेत सर्वनामे? तीन. एक बघा, मी, सॉरी तो, हा, जो, तो, हा, जो ही सर्वनामे आहेत आणि ही सर्वनामे लिंगानुसार बदलतात. पुल्लिंगीमध्ये तो येतं, स्त्रीलिंगीमध्ये ती येतं आणि नपुसकलिंगीमध्ये ते येतं. मला सांगा, हा पुल्लिंगीमध्ये येतं, ही येतं आणि ते येतं. जो, जी, जे. सांगा पोरो, इथं लिंगानुसार बदलली का सर्वनामे? मग असं वाक्य आपल्याला सांगता येतं मराठीतील मूळ नऊ सर्वनामापैकी, म्हणजे मी, मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः या मराठीतील मूळ नऊ सर्वनामापैकी तीन सर्वनामे लिंगानुसार बदलतात. याशिवाय इतर सर्वनामाची तिन्ही लिंगातील रूपे सारखीच असतात. काय वाक्य बोललो? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः या मराठीतील नऊ सर्वनामापैकी तीन सर्वनामे लिंगानुसार बदलतात. याशिवाय इतर सर्वनामाची रूपे तिन्ही लिंगात सारखीच असतात. बघा, उद्या प्रश्न येतो, मग मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? तर उत्तर काय लिहायचं? तीन लिहायचं. ह्याचा अभ्यास एवढाच करायचा, ह्याचा अभ्यास एवढाच करायचा. उद्या प्रश्न येतो वचनानुसार बदलणारी सर्वनामे, म्हणजे आता शिकावं लागतं सर्वनामाचा वचन विचार. काय शिकावं लागतं? सर्वनामाचा वचन विचार. सर्वनामाचा वचन विचार, वचन विचार. आता मला सांगा पुरो वचन, आता इकडे लक्ष द्या, मी सर्वनाम सांगा इथं. मग उद्या प्रश्न येतो वचनानुसार बदलणारी सर्वनामे मराठीत किती? उत्तर काय? पाच. ऑप्शन मध्ये तीन असतं, पाच असतं, नऊ असतं, चार असतं. लिंगानुसार बदलणारी तीन लिहिलं, वचनानुसार बदलणारी सर्वनामे किती? पाच. आता ती पाच कोणती? इथं लक्ष द्या, एक वचन आणि अनेक वचन असं लिहू. नंबर एक, मी. मी हे एक वचन आहे तर त्याचं अनेक वचन होतं बाळांनो आम्ही. मीचं अनेक वचन काय होतं? आम्ही. तू हे एक वचन आहे तर त्याचं अनेक वचन बाळांनो तुम्ही. तुम्ही शब्द असा लिहायचा, तू शब्द असा लिहायचा, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरा तो आहे, तोच अनेक वचन काय होतं? तो, ती, ते, त्या. बरोबर आहे? तो, ती, ते, त्या. चौथा आहे जो, जो, जी, जे, ज्या. आणि इथं पाचवा आहे हा, ही, हे, इथं डबल वाले ही, हे, या. बस, ही झाली वचनानुसार बदलणारी सर्वनाम. ठीक आहे झाली. जोच जी, जे, ज्या, तोच ती, ते, त्या आणि हाच ही, हे, ह्या ही वचनानुसार बदलणारी सर्वनामे. आता मला सांगा, उद्या प्रश्न येतो मराठी मराठी लिंग व वचन यानुसार बदलणारे यानुसार बदलणारे सर्वनाम किती? सांगा करू. त्याचं उत्तर येतं ऑप्शन मध्ये तीन असतं, चार. आता लिंग आणि वचन, लिंगानुसार बदलणारी तीन, वचनानुसार बदलणारी पाच. पण आता लिंग आणि वचन या दोन्हीनुसार बदलणारी किती सर्वनामे? तर उत्तर लिहावं लागतं बाळांनो तीन, कारण की लिंगातही बदलतात आणि वचनातही बदलतात. तर ती तीन कोणती? तो हा जो. लिंग आणि वचन या दोन्हीनुसार बदलणारी मराठीत सर्वनाम किती? तर तो हा जो. हे तीन लिंग आणि वचन या दोन्हीनुसार बदलतात. तर उद्या प्रश्न येतो मराठीत, दुसरा प्रश्न बघा, मराठीत लिंग व वचन या दोन्हीनुसार न काय न बदलणारी सर्वनामे किती? तर मला सांगा करून, आता इथं मी वचन वचनानुसार बदलतं, तू वचनानुसार बदलतं आणि हे तो हा जो लिंग आणि वचनानुसार बदलतं. पण मराठीत मूळ सर्वनामे किती आहेत? नऊ आहेत. आणि ते नऊ कोणती? मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण स्वतः. पण बाळांनो उद्या प्रश्न येतो मराठीत लिंग आणि वचन या दोन्हीनुसार न बदलणारी सर्वनामे कोणती? तर कोण, काय, आपण स्वतः. ही मराठीत नऊ सर्वनामे आहेत आणि ही नऊ सॉरी ही चार सर्वनामे आहेत की लिंग आणि वचन या दोन्हीनुसार बदलत नाहीत. लिंग आणि वचन या दोन्हीनुसार बदलत नाही. मग मला सांगा, ही वचनानुसार पाच बदलतात, पण याशिवाय इतर सर्वनामाची रूपे दोन्ही वचनात सारखीच राहतात. इथे एक पॉइंट लिहिला जातो, याशिवाय इतर सर्वनामाची रूपे दोन्ही वचनात काय असतात? सारखीच राहतात. त्याचा अभ्यास करावा लागतो बाळांनो. त्याला वचनानुसार बदलणारी सर्वनामे पाच, लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? तीन. हे झालं मूळ सर्वनामे. आता शिकावं लागतं आपल्याला. त्याच्यात पहिला पॉइंट तो असेल तर सर्वनामाचा मुख्य प्रकारामध्ये पुरुषवाचक सर्वनाम सांगतो. कसं असतं पुरुषवाचक सर्वनाम कसं ओळखायचं बघा, त्याच्यामधला फरक सांगतो बाळांनो.
पुरुषवाचक सर्वनाम व्याख्या सांगतो बघा. पुरुषवाचक सर्वनाम ऐका, पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय? बोलणारा व्यक्ती, ऐका व्याख्या ऐका, खूप I am P व्याख्या, परीक्षेला शंभर टक्के दृष्टिकोनातून विचारली जाते परीक्षेच्या. बोलणारा व्यक्ती स्वतःचा उल्लेख करून बोलत असेल, बोलणारा व्यक्ती काय स्वतःचा उल्लेख करून बोलत असेल किंवा ज्या दुसऱ्या बोलणारा व्यक्ती स्वतःचा उल्लेख करून बोलत असेल किंवा दुसऱ्याशी बोलायचं आहे किंवा दुसऱ्याशी बोलायचं आहे त्याचा उल्लेख करताना, दुसऱ्याशी बोलायचं आहे त्याचा उल्लेख करताना किंवा दो ज्या दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलत असतात, ज्या दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलत असतात त्या व्यक्तींना किंवा वस्तूंना व्याकरणात पुरुष असे म्हणतात. त्या व्यक्तींना किंवा वस्तूंना व्याकरणात काय म्हणतात? पुरुष असे म्हणतात. आणि या तिन्ही वर्गातील नामाबद्दल येणाऱ्या सर्वनामांना पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. बघा डबल सांगतो, बोलणारा व्यक्ती स्वतःचा उल्लेख करून बोलत असेल, बरोबर, बोलणारा व्यक्ती स्वतःचा उल्लेख करताना किंवा ज्याच्याशी बोलायचं आहे त्याचा उल्लेख करताना, ज्या, ज्या स्व-, बोलणारा व्यक्ती स्वतःचा उल्लेख करून बोलतो किंवा दुसऱ्याशी बोलायचं आहे किंवा ज्या दोन व्यक्ती तिसऱ्याविषयी बोलत असतात त्या व्यक्तींना किंवा वस्तूंना व्याकरणात काय म्हणायचं? पुरुष म्हणायचं. आणि या तिन्ही वर्गातील नामाबद्दल म्हणजे कोणते तिन्ही वर्ग? प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. या तिन्ही वर्गातील नामाबद्दल येणाऱ्या सर्व नामांना काय म्हणायचं? पुरुषवाचक सर्वनाम. समजते? आता पुरुषवाचक सर्वनामे कोणती? त्याच्यात प्रथम पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार पडतात? तीन. प्रथम पुरुषवाचक मध्ये मी, आम्ही, आपण, स्वतः. इथं द्वितीय पुरुषवाचक मध्ये तू, तुम्ही, आपण स्वतः, आपण स्वतः. आणि तृतीय पुरुषवाचक मध्ये तो, ती, ते, त्या. पण आपण आणि स्वतः सुद्धा येतो. आपण आणि स्वतः, ह्या आपण आणि स्वतःमध्ये इथं घोळ आहे पोरं, आणि हा घोळ खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. सांगतो आता मला सांगा, मी, मी गावाला जाणार आहे, माझा स्वतःचा उल्लेख झाला. बोलणारा व्यक्ती स्वतःचा उल्लेख करून बोलत असेल त्याला प्रथम पुरुषवाचक म्हणायचं. ज्याच्याशी बोलायचं आहे त्याचा उल्लेख करून बोलताना आपण जी सर्वनामे वापरतो, बरोबर आहे, त्याला काय म्हणतात? द्वितीय पुरुषवाचक. ज्याच्याविषयी आपल्याला बोलायचं आहे ती व्यक्ती किंवा वस्तू त्यांना काय म्हणायचं? तृतीय पुरुषवाचक. ज्या दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलतात मला सांगा त्याला तृतीय पुरुषवाचक. खूप सोपं असतं, पण आपण आणि स्वतः आलं की थोडं अवघड होतं. आता मला सांगा करून इकडे लक्ष द्या, आपण, आपण आता अध्यक्ष स्थानाचा स्वीकार करावा. आपण आता अध्यक्ष स्थानाचा स्वीकार करावा.
स्वीकार करावा. आता मला सांगा पोरो, हे आपण प्रथम पुरुषवाचक का द्वितीय पुरुषवाचक का तृतीय पुरुषवाचक? उद्या प्रश्न येतो. उत्तर लिहायचं बाळानो, ह्याचं उत्तर येतंय तर द्वितीय पुरुषवाचक. का? कारण की मी कुणाशी बोलतोय? दुसऱ्या व्यक्तीशी बोलतोय. आपण आता अध्यक्ष स्थानाचा स्वीकार करावा. आपण आता म्हणजे मी पुढच्या व्यक्तीशी बोलतोय, म्हणजे दुसऱ्याचा उल्लेख झाला का? हे आपण म्हणजे कोण? मी नाही, तो दुसरा व्यक्ती आहे, म्हणजे तो काय झाला? द्वितीय पुरुषवाचक. आता बघा, आपण आपण गावाला जाऊ किंवा आपण सिनेमाला जाऊ, आपण सिनेमाला जाऊ, हे आपण कुणाचं कार्य करतो? प्रथम, द्वितीय का तृतीय? उत्तर ह्याचं येतं बाळांनो प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. कारण की आपण सिनेमाला जाऊ, आता माझा स्वतःचा उल्लेख झाला का? त्याच्यामध्ये मी येतो का? आपण सिनेमाला जाऊ म्हणजे त्यामध्ये मी येतो म्हणून माझा स्वतःचा उल्लेख झाला. म्हणजे बोलणारा व्यक्ती माझा स्वतःचा उल्लेख करत असेल तर त्याला काय म्हणतात? प्रथम पुरुषवाचक. आता तृतीय पुरुषवाचक बघा, बघा असं आपण म्हणतो, नेताजींनी कामगारांना बाहेर थांबविले, बाहेर थांबविले व आपण व आपण चर्चेसाठी साहेबाकडे गेलो. आता मला सांगा तुम्ही, हे आपण कुणाचं कार्य करतो? तर तृतीय पुरुषवाचकचं. का सांगतो ऐका. नेताजी आहे, नेताजी कुठेतरी गेलेत मुंबईला, समजा मुंबईला गेलेत आणि मुंबईला गेल्यानंतर मग आता मंत्रालयाच्या पुढे सगळे लोक बसलेत, नेताजी बसलेत, नेताजी सोबत कामगार बसलेत आणि नेताजी कुठे गेलेत? मध्ये साहेबाला भेटायला गेलेत, बरोबर आहे. साहेबाला भेटायला गेल्यानंतर एका कामगाराला भूक लागलेली असते, तो कुठेतरी हॉटेलमध्ये जातो आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर तो हॉटेलवाले, तिथला जो हॉटेलचा जो मालक असतो तो मालक विचारतो कुणाला? कामगाराला विचारतो, तुम्ही इथं सर्वजण का बसलात? तेव्हा कामगार आणि हॉटेलचा जो मालक आहे दोघं चर्चा करायले. समजा दुकानदार, दुकानदार आणि कामगार दोघं चर्चा करायलेत आणि कामगार सांगतो हॉटेलच्या मालकाला की नेताजींनी कामगारांना बाहेर थांबविलं. कोण बोलतंय? ज्या दोन व्यक्ती बोलायल्यात, कोण? कामगार आणि दुकानदार. नेताजींनी कामगाराला बाहेर थांबविलं व आपण, आता हे आपण कुणासाठी वापरल्या चालले? नेताजीसाठी वापरल्या चालले. म्हणजे ज्या दोन व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीविषयी बोलत असतात त्याचा उल्लेख करताना जी सर्वनाम वापरतो त्याला काय म्हणतात बाळांनो? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. असाच स्वतःचा अभ्यास करावा लागतो. स्वतः कुठे येतं आणि स्वतः स्वतः जाऊन आलो हे बरे झाले प्रथम पुरुषाचे, स्वतः जाऊन आलात हे बरे झाले द्वितीय पुरुषाचे, याचा तुम्हाला अभ्यास करावा लागतो. आणि आता स्वतःचा जर तुम्हाला फरक जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही काय एक अ, Parivartan career academy Bhosari या ठिकाणी तुम्ही अवश्य भेट द्या आणि किंवा आपलं एक ॲप आहे परिवर्तन करिअर अकॅडमीचं, तर ते तुम्ही घेऊ शकता आणि.